नागपुरातल्या ओबीसी मुलींच्या वसतिगृहात शिरून मुलीचा विनयभंग केलाय. सरकारी वसतिगृहात हा धक्कादायक प्रकार घडलाय. वसतिगृहात सीसीटीव्ही आणि पुरेशी सुरक्षा व्यवस्था नाही. बुलढाण्याच्या भोसा गावात शेतकऱ्यानं मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन केलंय. अर्ज भरून देखील सौर पंप योजनेचा 8 ते 10 महिन्यांपासून लाभ न मिळाल्यामुळे ते आक्रमक झालेत. त्यामुळे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी आंदोलन केलंय. चिखलदरामध्ये सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. निसर्गाचा अद्भुत आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची गर्दी होताना दिसते. 12 दिवसांनंतर पाऊस झाल्यामुळे चिखलदऱ्यात सकाळपासूनच धुक्याची चादर पसरली. पर्यटकांमुळे स्थानिक आदिवासींना रोजगार देखील चांगला मिळतोय. अकोल्यातील अकोट महामार्गावरील चोहोट्टा बाजार परिसरात एक 77 वर्षीय वयोवृद्धाचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेहाशेजारी कीटकनाशक होतं, पोलिसांनी ते जप्त केलंय.
एक लाईन चुकली.
चोहोट्टा बाजार सार्वजनिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयासमोर एका व्यक्तीनं विषप्राशन करून आपलं जीवन संपवलंय. अशा चर्चेनं आता खळबळ माजली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.